श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला तर आज आपण आवळ्याची आगळी वेगळी अशी रेसिपी बनवतोय. हिवाळ्यामध्ये बाजारात खूपच प्रमाणात आवळे येतात. आज आपण आवळ्याचं चुंदा बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतले, ते पाण्याने स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले. आता ते आपण किसून घेऊ. आवळ्याचे अनेक फायदे आहेत. आवळा केसांसाठी, त्वचासाठी, पित्तांसाठी खूप उपयुक्त आहे. आवळा हा प्रत्येकाने आपल्या शरीरामध्ये घ्यायलाच पाहिजे. आवळे तुम्हाला छोट्या किसणीने किसायचे नसतील तर तुम्ही नारळ किसायच्या मोठ्या किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता. आपले आवळे किसून झाले आहेत. किसल्याच्या नंतर ह्या ज्या बिया आहेत ना, त्या गरम पाण्यामध्ये तुम्ही उकळून पिऊ शकता. अर्धा किलो आवळ्यासाठी आपण 300 ग्राम गूळ घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडा थोडा करून आपण गूळ टाकून घेऊ. गूळ आणि आवळ्याचा किस लेयर बाय लेयर टाकायचा आहे. पहिले गॅस चालू करायचा नाही, हे सर्व आपण लेयर टाकून घेतल्याच्या नंतर गॅस चालू करूया. तुम्हाला याच्यामध्ये साखर आवडत असेल तर अर्धी साखर, अर्धा गूळ असं पण तुम्ही टाकू शकता. 3 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. 3 मिनिट कमी गॅसवर झाकण ठेवून छान वाफ येऊ दिली. हे बघा, याला चांगलं पाणी सुटलं आहे. गूळ आपला चांगला वितळला आहे. याला पुन्हा आपण मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून घेऊन परत 3 मिनिट आपण त्याला शिजवून घेऊ. आपले 3 मिनिट झाले आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. गुळाचं पाणी आता बऱ्यापैकी आटले आहे. त्याच्यामध्ये आपण दालचिनीच्या काड्या टाकत आहोत सुगंधासाठी. 2 ते 3 वेलची टाकत आहोत. हे अशा फोडून टाकायच्या, छान वास येतो. हे मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ, रंग येण्यासाठी पाव चमचा तिखट. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. 3 मिनिट परत आपण झाकण ठेवू. 3 मिनिट झाले आहे, झाकण काढून बघू. पूर्ण गुळामधलं पाणी आटलं आहे. खूप छान आपला चुंदा झाला आहे. बघा किती छान झाला आलाय. चला आता आपण गॅस बंद करू. आवळ्याचा चुंदा कढईमधून मी काढून घेतला आहे, थंड करून घेतला. तो आता आपण बरणीमध्ये भरून घेऊ. बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. आता आपण त्याच्यामध्ये भरून घेऊ. माझी आवळा चुंद्याची रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.